नमस्कार. परवाच्या दिवशी वसईमध्ये जी घटना झाली की प्रियकरानेच प्रेयसीला मारून टाकलं भर रस्त्यात आणि ही घटना होत असताना तिथे अनेक लोक जमलेले होते, गर्दीची वेळ होती, पण गर्दीमधलं कोणीही मदतीला आलं नाही. त्यामुळे सोशल मीडियावर जो एक माणसाच्या गर्दीमध्ये माणूसच एकटा पडलेला आहे असा सूर निघालेला आहे. तर ह्या गोष्टीवर मला आज थोडंसं बोलायचं आहे. ह्याच्यातनं 2-3 गोष्टी बाहेर येतात. त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हे होत असताना इथे जमलेल्या लोकांपैकी कोणीही पुढे आलं नाही, मदत केली नाही. अशा वेळेला लोकं खरं तर हा विचार करतात की जाऊ दे, दोघांचं पर्सनल काहीतरी मॅटर आहे, आपण कशाला मध्ये पडा, असं खूप लोकं विचार करतात. आणि कोणी मध्ये पडत जरी असलं तरी त्याला ओढायचा प्रयत्न कर, राहू दे, तू कशाला मध्ये पडतो, तुला काय घेणं आहे. तर ही जी काही मेंटॅलिटी आहे आपली एक सोसायटी म्हणून, ही चांगली नाही आहे. कारण की अशी वेळ म्हणजे अशी वेळ कोणावर येऊ नये, पण कुठल्याही प्रकारची वेळ ही कोणावरही येऊ शकते. आणि त्यावेळेला आजूबाजूचे लोक हे सगळं तमाशा बघितल्यासारखं बघत आहेत, व्हिडिओ काढत आहेत, पण मदतीला येत नाही. असं ज्या वेळेला फिलिंग तुम्हाला येईल तेव्हा तुम्हाला कळेल की लोकांनी धावून येणं हे किती मोलाचं आहे, प्रेशियस आहे. आणि मला असं वाटतं की या घटनेच्या वेळेला पण 4 लोकांनी जर हिंमत केली असती, ते समोर आले असते, आपले सगळे पूर्वग्रह बाजूला ठेवून पुढे आले असते, तर त्या मुलीचा जीव वाचला असता. असंही ऐकण्यात येतं की एक मुलगा पुढे आला पण त्याच्या अंगावरच तो पोरगा धावला आणि त्याच्यामुळे तो मुलगा पण बाजूला झाला. पण एक मुलगा समोर आला होता, त्यांनी मारेकऱ्याला अडवण्याचा प्रयत्न केला, पण मारेकऱ्यांनी त्याच्याच अंगावर उलटा घाव करायला सुरुवात केली, तेव्हा तो मुलगा बाजूला झाला, असंही बातमीमध्ये मी वाचलं. तर नक्कीच त्या मुलाच्या धाडसाला सलाम. ठीक आहे, म्हणजे त्याला असं वाटलं की आपण तिथे जाऊन वाचवावं. मला असं वाटतं की त्याच्या मनात जे काही निर्माण झालं असेल अशी भावना सगळ्यांच्या मनात निर्माण होवो. पण या ठिकाणी काय झालं की तो एकटा आला, त्याला जर अजून सोबत 4 लोकं आले असते तर ह्या मारेकऱ्याची एवढी हिंमत नव्हती की तो काही करू शकेल, कारण की त्याच्या हातामध्ये काही चाकू किंवा सुरी असं काही धारधार नव्हतं. त्याच्या हातामध्ये लोखंडाचा एक पाना होता, जो की 4 लोकांनी जर हात पकडला असता आणि तो काढून घेतला असता तर त्या मुलीचा जीव वाचला असता आणि बाकी पुढे काय व्हायचं ते झालं असतं. पण लोकांनी याच्यापैकी काही केलं नाही. एक मुलगा समोर आला, पण त्याच्या सोबतीला अजून 4 लोकं होते तिथे. लोकं असंही नाही की लोकं नव्हते, तिथे लोकं होते, ते समोर नाही आले. लोकं असं म्हणतात की पोलिसांची भीती आहे, लोकांना असं वाटतं की आपण मदतीला गेलो तर ते पोलीस परत इन्क्वायऱ्या लावतील आणि मग ते आपल्यालाच विचारत बसतात, आपल्यावरच संशय घेतात, तू कसं काय तिथे, तुझं काय चाललं. मग ते लोकांना त्या भानगडीत पण पडायचं नसतं. त्यामुळे हेही खरेच आहे. मला असं वाटतं की पोलीस प्रशासनाने सुद्धा लोकांना अशा प्रकारच्या मदत करण्यासाठी आवाहन केलं पाहिजे आणि लोकांना आश्वस्त केलं पाहिजे की तुम्हाला कुठल्या प्रकारचा त्रास प्रशासनाकडून होणार नाही आणि क्राईम त्याने काय म्हणूया कमी होतील. तर काही लोक गृहमंत्र्यांचा राजीनामा मागत आहेत. आपले गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्या मुलीचा जीव वाचला असता असंही म्हणतात, कारण की त्या मुलींनी याच्या आधी पोलिसांमध्ये तक्रार केली होती की हा मुलगा मला जीवे मारण्याच्या धमक्या देतोय, पण पोलिसांनी त्याच्यावर कडक कारवाई केली नाही, त्याला काहीतरी बोलवून घेतलं आणि परत सोडून दिलं. तर मुलीच्या घरच्यांची, तिच्या बहिणीची अशी असं म्हणणं आहे की ह्या मुलीचा जीव वाचला असता पोलिसांनी जर कडक कारवाई केली असती, पोलिसांकडे आम्ही आधी सांगितलं होतं. आणि मला असं वाटतं की एखादी मुलगी जर स्टेशनला जाऊन सांगत असेल ना तर ती गोष्ट सिरियस असते, कारण की असं होत नाही की एकदा कोणीतरी तुम्हाला मारायची धमकी दिली आणि तुम्ही पोलीस स्टेशनला गेलात, तुमच्यावर त्या वारंवार धमक्या होतात किंवा तसे प्रयत्न होतात, तसे प्रयत्न झालेले असतात, त्याची भीती जेव्हा बसते तेव्हा कोणीही मुलगी असो मुलगा असो पोलीस स्टेशनला जातो आणि तक्रार करतो. पण पोलिसांचं पण आपण सगळ्यांनीच पाहिलेलं असेल की ते पहिल्यांदा तुमच्यावरच डाऊट घेतात आणि त्यामुळे पुढचा जो काही विषय आहे तो पातळ होतो. त्यांना ते नोंदवूनच घ्यायचं नसतं की अशा प्रकारचा क्राईम आपल्याकडे वाढलेला आहे. हे मी स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन अनेक काही मुलींची मदत करतानाही मी हे पाहिलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की पोलीस प्रशासनाने ह्याच्यामध्ये जर बदल केला तर या देशामध्ये होणारे जे काही असे भर रस्त्यावर होणारे क्राईम आहे ते कमी होतील. काही लोकं म्हणायला लागले की पुण्यामध्ये असं झालं असतं तर आम्ही असं होऊ दिलं नसतं. पुण्यामध्ये लेशपाल म्हणून जो मुलगा आहे ज्यांनी अशाच प्रकारच्या एका मुलीचा जीव वाचवला हे आपण पाहिलेलं आहे सगळ्यांनी. तर अशी अजून एक दोन लोकांनी हिंमत केली असती तर गर्दीतल्या अनेकांना हिंमत आली असती. त्यांचं काहीतरी पर्सनल आहे म्हणून जाऊ दे असं करूनही लोकांनी जे दुर्लक्ष केलं, मला त्या लोकांनाही हे सांगायचं आहे की खरं आहे दोन लोकांच्या पर्सनल मॅटरमध्ये आपण पडू नये, पण पर्सनल हे तेव्हाच राहतं जोपर्यंत त्यांचं शाब्दिक वादावादी सुरू आहे, भांडण सुरू आहे, तर त्यावेळेला तुम्ही ठीक आहे त्यात पडायला नाही पाहिजे. पण ज्या वेळेला ही गोष्ट हाणामारीवर येते आहे, दुसऱ्याच्या जीवावर बेतत आहे, त्यावेळेला त्यांचं काहीतरी पर्सनल आहे आपण कशाला पडा असं बिलकुल आपण ॲज अ ह्युमन बिईंग म्हणून, भारतीय नागरिक म्हणून आपण नाही करायला पाहिजे. आपण आपल्या संस्कृतीचा इतका डंका पिटतो, आपली संस्कृती खरोखर महान आहे, आपली संस्कृती माणुसकी शिकवते, आपली संस्कृती इतरांना वाचवायचं शिकवते. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ह्यात छोट्या छोट्या घटना असतात जेव्हा की आपण आपल्या संस्कृतीचं दर्शन देऊ शकतो. आणि जर अशा वेळेला आपण फक्त पाहत असू, फक्त व्हिडिओज काढत असू आणि जाऊ दे मला काय करायचं असं म्हणत असू, तर मला असं वाटतं की तुम्ही प्रश्न स्वतःला विचारायला पाहिजे की हे काय चाललंय, हा काय विचार आहे तुमच्या मनात जो येतोय, आणि अशा प्रकारे विचार करणे हे बरोबर नाही आहे. हेही मला असं वाटतं कुठेतरी आपण स्वतःला सांगायला पाहिजे. खूपदा आपण स्वतः जे काही विचार करतो त्याच्याकडे आपण पाहतच नाही. मला असं वाटतं हे जरी झालं तरी पण बऱ्याच गोष्टी सुटतील. आणि दुसरं म्हणजे ज्या व्यक्तीवर, ज्या मुलीवर आपण प्रेम करतो त्या मुलीवर हात उगारण्याची हिंमत मुलामध्ये असो किंवा मुलीमध्ये असो ती होत असेल तर ही खूपच वसईमध्ये जे काही घडलं त्याच्यावरून सोशल मीडियावर तीन गट पडलेले दिसतात.
तर परवा
पहिला गट म्हणतोय गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, पोलिसांची भीती असल्यामुळे लोकांनी मदत केली नाही. दुसरा गट असं म्हणतो आहे की हे जे काही मुलं आहेत प्रेम प्रकरणामध्ये अडकलेले ते कुठल्या प्रकारची अशा हिंसेच्या या लेवलला कसे काय जाऊ शकतात. आणि तिसरा गट असं म्हणतोय की त्या मुलीचाच दोष होता, मुलीने असं वागायला नको होतं. तर मला असं वाटतं की हा जो तिसरा मुद्दा आहे की काही लोकांचा जो सूर लागतो आहे की मुलींनी जे केलं ते किती चुकीचं होतं, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की त्या मुलींनी जे काही केलं ते चुकीचं होतं म्हणून तिला मारणं योग्य असं तुम्हाला म्हणायचं आहे का? अनेक लोकांच्या अशा कमेंट्स दिसतात. मला असं वाटतं की याचा अर्थ तुमच्यासोबत असं झालं तर तुम्ही तेच पाऊल उचलणार आहात का? म्हणजे तुमच्या डोक्यात जर अशा प्रकारच्या गुन्ह्याला कुठेतरी तुम्ही त्याला जस्टिफिकेशन देत असाल, कुठेतरी तुम्ही त्याला हिने असं केलं म्हणून असं झालं असं जर तुम्ही म्हणत असाल ना, तर याचा अर्थ तुमच्या बेसिकमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. अशा प्रकारच्या गुन्ह्याला तिने काय केलं हे विचारायलाच नाही पाहिजे. तिने त्याचा जीव घेतलाय का? तिने त्याच्या अंगावर हात उगारलाय का? मारायची धमकी दिली आहे का? की बा स्वतःचा बचाव करण्यासाठी त्यांनी असं केलं? नाही ना. तिचं जे काही असेल, तिने काय केलं हे आपल्या कोणालाही माहीत नाहीये, त्याच्यामुळे आपण त्याच्यात घुसायला नाही पाहिजे. तर मुलीलाच दोष देणारे काही लोक असं म्हणताय की मुली शिकल्यामुळे असं झालं, मुली लफडे करायला लागल्या म्हणून असं झालं, तर असे म्हणणाऱ्या लोकांची मेंटॅलिटी पण सुधरवून त्यांनी घेतली पाहिजे. हे बघा, जमाना आपण 2024 मध्ये आता सध्या जगतो आहे आणि या काळामध्ये हे खूपच नॅचरल आहे कोणी कोणाच्या प्रेमात पडणं, कोणाला कोणीतरी आवडणं. पण हे सगळं झाल्याच्या नंतर अशा प्रकारच्या कुठल्याही प्रकारचा, अशा प्रकारचाच नाही, नुसतं दुसऱ्यावर हात उगारणं ही गोष्ट सुद्धा आपल्याकडे कायद्याने गुन्हा आहे. त्यामुळे व्यक्तीने तिथपर्यंतही जाऊ नये असं प्रत्येकाने, मला असं वाटतं की व्हिडिओ बघणारे असतील, काही लोक हिंसक प्रवृत्तीचे असतात, लहानपणीपासून त्यांना सवय लागलेली असते कोणाला तरी दुसऱ्यांना मारायची, किंवा त्यांचा स्वभाव तसा ॲग्रेसिव्ह असतो, रागीट असतो, पझेसिव्ह असतो. तर मला असं वाटतं की असे स्वभाव असणाऱ्या लोकांनी सुद्धा ह्याच्या स्वभावावर काम करायला पाहिजे. आणि खरंच म्हणजे जर एका मुलांनी त्या मुलीवर 6 वर्ष जर ते रिलेशनशिपमध्ये होते तर हे इमॅजिनच नाही होत की ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो त्या कसं काय आपण मारू शकतो, म्हणजे तिथपर्यंत कसं काय जाऊ शकतो, हाही प्रश्न मला असं वाटतं की विचारायला पाहिजे. म्हणजे कळतच नाही की ही काय मेंटॅलिटी आहे की माणूस तिथपर्यंत जातो. आणि अनेक लोक जे त्याला सपोर्ट करतात की एकच बाजू बघू नका, मुलीची पण चूक बघा, तर मला असं वाटतं की तुम्ही कुठून आलात, म्हणजे इथे हे बघायचं नसतं, ती मुलगी इथे नाही आहे.